तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
ग्रामीण आणि आदिवासी भागातील तरुणांना स्वयंरोजगार आणि नोकरीमध्ये हक्काचं स्थान मिळावं, सोबतच प्रशासनाचं कार्यसुद्धा तंत्रशुद्ध प्रशिक्षण घेतलेल्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून अधिक सक्षम पद्धतीनं व्हावं आणि जागतिक पातळीवर भारताच्या तंत्रकुशलतेचा विकास व्हावा या हेतूनं एकोणीसशे सव्वीसमध्ये स्थापन झालेल्या All India Institute of Local Self Government म्हणजेच अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्था या संस्थेनं आज तागायत जवळपास एक पूर्णांक पाच दशलक्षहून अधिक प्रशिक्षणार्थींना विविध प्रशिक्षण अभ्यासक्रमामध्ये प्रशिक्षित केलेलं आहे. गोवा, गुजरात, Maharashtra, राजस्थान, दीव दमन तसंच दादरा आणि नगर हवेली आदी ठिकाणी असलेल्या तीसहून अधिक प्रशिक्षण केंद्राच्या माध्यमातून या संस्थेनं प्रशासनाला कुशल तज्ज्ञ प्रशिक्षित मनुष्यबळ उपलब्ध करून देत देशाच्या जडणघडणीमध्ये आपला हातभार लावण्याचा प्रयत्न केला आहे. भारतात आज रोजी या संस्थेचे जवळपास त्रेपन्न केंद्र कार्यरत आहेत आणि Maharashtra मध्ये सात केंद्र कार्यान्वित आहेत. यापैकी एक असलेल्या nashik येथील केंद्रातून विविध प्रशिक्षण अभ्यासक्रम यशस्वी पूर्णपणे पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांचा दीक्षांत समारंभ गुरुवार दिनांक तीस मे रोजी nashik पूर्व विधानसभा मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या नियामक मंडळाचे सदस्य विजय साने यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी मंचावर विभागीय संचालक जीवन सोनवणे, उपसंचालक डॉक्टर दिलीप मेनकर यांची उपस्थिती होती. विशेष बाब म्हणजे अशा पद्धतीचा दीक्षांत समारंभ आयोजित करणारं nashik येथील केंद्र हे राज्यातील पहिलं केंद्र ठरलेलं आहे. सोबतच देशातील सुद्धा हे पहिलं केंद्र ठरलं आहे. यावेळी मंचावर उपस्थित मान्यवरांनी अग्नी व सुरक्षा प्रशिक्षण अभ्यासक्रम प्रमाणपत्र तसेच स्वच्छता निरीक्षक प्रशिक्षण अभ्यासक्रम प्रमाणपत्र यशस्वीपणे पूर्ण केलेल्या प्रशिक्षणार्थींना त्यांची प्रमाणपत्रे प्रदान केली. याशिवाय या केंद्रातून यापूर्वी प्रशिक्षण अभ्यासक्रम पूर्ण करून वेगवेगळ्या सेवेमध्ये नोकरी प्राप्त केलेल्या यशस्वी विद्यार्थ्यांचा देखील मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी केंद्रातील तज्ज्ञ प्रशिक्षक डॉक्टर खर्डे, डॉक्टर जाधव, अभिजित बनकर, दुर्गेश भामरे, अक्षदा आहेर, आसावरी दातार, कोमल काशीद, सोनल आवारे, विनोद जाधव यांच्यासह केंद्रातील कर्मचारी वृंद आणि विद्यार्थी तसेच त्यांचे पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मला सांगायला आनंद वाटतोय की nashik सेंटर, अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेचं nashik सेंटर यांनी Maharashtra मध्ये पहिल्यांदा असा कार्यक्रम आयोजित केला. Maharashtra मध्ये आमचे सात सेंटर आहे, ज्याच्यात हेड ऑफिससुद्धा आहे आणि त्यात nashik सेंटरने दीक्षांत समारंभ हा पहिल्यांदा आयोजित केला. दीक्षांत समारंभ म्हणजे कोणत्याही कोर्सचं पासिंग झाल्यानंतर जे सर्टिफिकेट मिळतं त्या सर्टिफिकेटचं वाटप म्हणजे दीक्षांत समारंभ.
तर आमच्याकडे जे दोन महत्त्वाचे कोर्सेस चालतात, सॅनिटरी इन्स्पेक्टर म्हणजे स्वच्छता निरीक्षक आणि फायरमन म्हणजे अग्निसुरक्षेचे आपले कर्मचारी, यांचा दीक्षांत समारंभ आज आम्ही आयोजित केला. त्याकरता आमच्या विनंतीला मान देऊन आपले नाशिकचे लोकप्रिय आमदार माननीय ढिकले साहेब साहेब आले होते. त्यासोबत आमचे गव्हर्निंग काउन्सिलचे मेंबर विजय साने सर आले होते. या दोघांच्या उपस्थितीत आजचा समारंभ पार पडला. जे विद्यार्थी परीक्षा उत्तीर्ण झाले त्यांना तर आपण प्रमाणपत्र दिलंच, पण रिसेंट कालावधीमध्ये फायरचे ज्या मुलांना नोकरी मिळाली अशा मुलांचाही आपण सत्कार केला. कारण आमचा उद्देश फक्त कोर्समध्ये शिकवणं एवढा नाही आहे, तर प्लेसमेंट म्हणजे त्या मुलांना पुढे नोकरी मिळाली पाहिजे हा आमचा उद्दिष्ट आहे. आणि त्यामुळे ही न्यूज सगळ्यांपर्यंत जावी म्हणून ज्या ज्या मुलांना अशी नोकरी मिळाली आहे त्या सगळ्यांचासुद्धा आम्ही आज सत्कार केला. आणि मला वाटतं याच्यातून एक पॉझिटिव्ह मेसेज सगळ्यांपर्यंत जाईल. आणि आमची जी संस्था, ज्याला आम्ही नेहमी म्हणतो आणि माझ्या भाषणातही म्हटलं की एल आय सीसारखं जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी, तसं कोर्स के साथ भी और कोर्स के बाद भी, म्हणजे कोर्स संपल्यावर सुद्धा आम्ही मुलांची काळजी घेतो, त्यांना प्लेसमेंट कसं मिळेल याचा प्रयत्न करतो. आणि त्याशिवाय कोणाला नोकरीचा कॉल आला, कोणाला परीक्षेकरता जायचं असेल तर त्यांचं रिव्हिजनसुद्धा आम्ही फ्री करतो, त्यांचा मॉक इंटरव्ह्यू घेतो, जेणेकरून त्या परीक्षेत ते सक्सेसफुल झाले पाहिजे. मात्र अशा ज्या परीक्षा दिल्या जातात त्यानंतर जे प्रमाणपत्र वाटप होतं ते एका दिमाखदार सोहळ्यात व्हावं असा विचार आमच्या मनात आला आणि Maharashtra त पहिल्यांदा आमच्या nashik सेंटरने असा कार्यक्रम आज आयोजित केला.
Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.